चोरावर मोर झाल्यासारखं आहे. दोन्ही घटना ह्या अत्यंत गंभीर आहेत. एका घटनेमध्ये काल जे आमच्या समोर आलं ते मनमाड या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी एका व्यक्तीला वाहनामध्ये जबरदस्तीने बसवून घेऊन जाताना पोलिसांना याबाबतची माहिती मिळाली. एखाद्या व्यक्तीला जर जबरदस्तीने वाहनामध्ये बसवून घेऊन जात असतील तर या अपहरणाच्या बाबतीमध्ये तात्काळ कारवाई करणं आवश्यक असल्यामुळे पूर्ण जिल्ह्यामध्ये नाकाबंदी सुरू करण्यात आली होती. या नाकाबंदीच्या दरम्यान येवला शहर प्रभारी अधिकारी महाजन यांनी त्या गाडीचा पाठलाग करून त्या गाडीला पकडलं गेलं. त्या गाडीमधून 6 लोक प्रवास करत होते. त्यापैकी 2 लोक त्या परिस्थितीचा फायदा घेऊन पळून गेले आणि 4 लोकांना अटक करण्यामध्ये यश मिळालं. त्यांच्याकडे अधिक माहिती घेतल्यानंतर अशी माहिती प्राप्त झाली की त्यापैकी जो एक गुन्हेगार होता त्यांनी इतर लोकांना जे पळवून नेत होते त्या लोकांना गेल्या 8 दिवसापूर्वी तुमचे पैसे डबल करून देतो असं म्हणून फसवणूक करण्यात आलेली होती. त्या फसवणुकीचा बदला घेण्यासाठी त्या संबंधित लोकांनी त्याच्यावर इंस्टाग्रामच्या माध्यमातून खोटी ID तयार करून ट्रॅप लावलेला होता आणि ते ट्रॅप लावल्यामुळे तो इतर पैसे घेण्यासाठी मालेगाव या ठिकाणी आला होता. तो पैसे घेण्यासाठी आल्यानंतर त्याला तिथून पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु ते पळून मनमाडकडे गेले होते. मनमाडमध्ये ते सापडला. सापडल्यानंतर त्यांनी त्या गाडीमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच दरम्यान पोलिसांना माहिती मिळाली. तर हे ज्यांची फसवणूक झाली होती त्यांनी त्याचा बदला घेण्यासाठी हे त्याच्यावर ट्रॅप लावला होता आणि ते ट्रॅप लावताना त्यांनी पोलिसांना न सांगता अशा स्वरूपाचा अपहरणाचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे ह्या दोन्ही बाबतीमध्ये 0 नंबरने मनमाड या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आयशानगरमध्ये रेग्युलर त्याचा तपास हा होत आहे. याच्यामधले जे गुन्हेगार आहेत ते आधीचे जे गुन्हेगार आहेत ते धुळ्यामधले 2 गुन्हेगार आहेत आणि इतर जे पळवून नेण्याचा प्रयत्न करत होते ते सर्व हे अहिल्यानगर जिल्ह्यामधील लोक आहेत. या बाबतीमध्ये सुद्धा आयशानगरचे प्रभारी अधिकारी पुढील तपास करत आहेत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.